नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत महोद येथील महादेव सातपुते यांच्या गायींच्या शेडवरती. मंडळी, दोन गायींनी सुरुवात करून आज यांच्याकडे चाळीस गायी आहेत. गाय पालनातून चांगले उत्पन्नही घेत आहेत. शेतीला जोडधंदा म्हणून गाय पालन केलेलं आहे. जर शेती करायची असेल तर गाय पालन किंवा पशुपालन केले पाहिजे, जेणेकरून आपली शेतीही चांगली राहील, शेतीचा पोत सुधारेल किंवा जी काय मृदा असते, माती असते, ती सुद्धा चांगली आणि चांगले उत्पन्न देणारे राहते. त्यासाठी त्यांचं शेतीबरोबर गाय पालन सुरू आहे. गाय पालनातून सुद्धा चांगलं उत्पन्न घेत आहेत. नमस्कार अण्णा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. महादेव सातपुते.
ओके. कधीपासून गाय पालनाची सुरुवात केली आपण?
एक वीस वर्षापासून.
वीस वर्षापासून.
हां.
पहिल्यांदा किती गाय होते आपल्याकडे?
पहिल्यांदा एक तीन होती.
तीन गाय होते.
हां.
ठीक आहे. टोटल क्षेत्र किती आहे आपल्याला आता?
पाच एकर आहे.
पाच एकर आहे. आता या गायींच्या शेणखताचा वगैरे वापर आपल्या शेतामध्ये करता का आपण?
शेतामध्ये राहिलेला विकतोय.
बर, म्हणजे जे काय टाकून राहिलेला आहे तो विकता.
हां. लागेल ते विकतोय. हां, असं.
ओके. आता गाय टोटल गाय तुमच्याकडे आज रोजी चाळीस आहेत, तर या गायांचं टोटल दुधाचं कलेक्शन सध्या किती होतंय?
हां. दुधाचं
पाचशे लिटर आहे.
पाचशे लिटर आहे.
पाचशे लिटर होतं.
पाचशे लिटर आहे.
बरं बरं, पाचशे लिटर होते तर दर काय मिळतोय आता आपल्याला?
दर किती? सत्तावीस रुपये मिळते.
काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं सर, किती मिळाला पाहिजे दर?
दर पाहिजे होता पस्तीस चाळीस पर्यंत पाहिजे होता दर आता
तीच पाहिजे.
हम्म हम्म.
चालवला.
आता तुम्ही सांगतात की जवळजवळ दहा ते वीस वर्ष झाले गाय पालनाला, मग या गाय पालनाच्या व्यवसायातून आपली कशी प्रगती झाली, काय सांगाल याच्याबद्दल?
हम्म. आपली प्रगती झाली चांगली.
म्हणजे हम्म हम्म
आपल्याकडे काय नव्हतं असं प्रॉपर एवढं. आपण गायापासूनच चांगलं झालं आपलं ना.
काय काय म्हणजे काय वस्तू खरेदी केल्या किंवा?
आपण काय खरेदी म्हणजे ही एवढं शेड मोठं बांधलं घर,
वाहन आहे ते.
हम्म
हे परत ट्रॅक्टर दोन तीन आहेत, गाडी आहे आपल्याकडे चार चाकी, डमडम आहे दूध घालायला.
बर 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 बर
हा, मोरगास मिशन चालवतो आपण.
शेण आता घेतली.
म्हणजे हे सर्व काय गायचे ह्याचे.
हा हा, गायाच्या ह्याच्यावर आपण केले.
तुमचा पट्टा पाहिला तर पाणी अत्यल्प कमी आहे किंवा शेतामध्ये बऱ्याचशा काय दिसत नाही, पाणी कमी आहे,
पाणी नाही आता, नाहीच पाणी.
हम्म, पाणी नाहीच.
नाहीच पाणी.
हम्म, एकच चारा घेऊन आपण करतो एवढं.
बर बर, म्हणजे गाय पालनाच्या जीवावर सगळं चालू आहे म्हणजे सर.
हा हा, गायांच्या जीवावर चालू आहे सगळं.
मग एवढी दुष्काळ परिस्थिती असताना सुद्धा आज तुमच्या गायीचं चांगलं संगोपन आहे, गायी चांगल्या आहेत. मग आता ह्या दुष्काळ परिस्थितीमध्ये तुम्ही चाऱ्याचे व्यवस्थापन कसं केलेलं?
हो, आपण चारा खड्डे भरून ठेवलेत ना दोन तीन.
बर, किती किती टनाचे आहेत ते
ए शंभर शंभर टना हे दे, सत्तर ऐंशी शंभर.
मुरघास केले?
हा, मुरघास केलाय.
मग आता हे मुरघास तुम्ही इतर लोकांकडून मका घेऊन केलेलं का तुमच्या
हां.
हा, लोकांची मका एकात घेऊन
स्वतःच आहे?
एका घेऊनच स्वतःच एकटं होते.
केलेला.
ती कसा टन घेतला मका कशी?
ती गोंट्या घेतली होती आपण. काय पंधराशेन बाराशेन हजारान गाहुलाशी घेतली होती आपण.
मग तो टोटल आपल्याला खर्च एकूण करून कसा टन पडतो आपल्याला डायरेक्ट?
मुरघास किलो आपल्याला डायरेक्ट पडतो चार रुपयेपर्यंत पडतो, चार ते पाच रुपयेपर्यंत किलो मुरघास.
हम्म चार रुपये. ओके. काय सांग मग उन्हाळ्यामध्ये हे नियोजन केल्यामुळे तुम्हाला आता सध्या चाऱ्याची काय अडचण नाही?
नाही अडचण आता स्टॉक चारा असल्यामुळं आपल्याला.
नाही अडचण नाही. हां, कमी पडलं की आणायचा जो चालू.
बर.
हा, आता गावाला असं आपण आणतोयच अजून आता घेतलं.
एकोणतीस रुपये दर मिळतो आहे. मग आता हे दुग्ध व्यवसाय परवडतोय का तुम्हाला?
नाही परवडत, परवडत नाही कसलं
सध्या परवडत नाही.
परवडतच नाही आता एकातच.
पैसे राहतच नाही तर ना शिल्लक काय तुम्हाला ह्याच्यातनं.
आता काय राहते,
खर्च बघा ना किती,
हम्म, हम्म, हम्म. किती खर्च आता सध्या होतो तुम्हाला आणि टोटल दुधाचं कलेक्शन किंवा टोटल आपलं महिन्याचं बिल किती मिळतं आणि खर्च किती होतो?
बिल मस्त मिळते की पाच लाख महिन्याला येते बिल.
बर
त्यातनं पेंड जाते दिवसाला सात हजाराची.
बर. म्हणजे दोन लाखाची पेंड झाली मग.
हा, दोन लाखाची पेंड झाली, चारा जातोय त्यातनं दोन लाखाचाच.
हम्म, हम्म. हम्म, म्हणजे लाखभर रुपये राहतात.
खाली काय राहिलं? हा, एवढ्यातनं
म्हणजे जेवढं तुमचं कष्ट आहे तेवढं मिळायचं पाहिजे तेवढं मिळत नाही, तरी
मिळत नाही,
कमी मिळते.
लाख रुपये तरी प्रॉफिट राहते.
राहते तेवढं राहते.
हम्म, हम्म. म्हणजेच काय आहे, जेवढं आपलं कष्ट आहे तेवढा आउटपुट मिळत नाही आपल्याला.
हम्म, नाही मिळत,
नाही नाही नाही,
ओके, ठीक आहे.
काय मिळत नाही.
तर आता एवढ्या जवळ चाळीस गाय आहेत, ह्याचं नियोजन कोण पाहतं आपलं?
हा, आम्हीच वडील आम्ही भाऊ भाऊ दोघ जण, मालकी नाही काय नाही, कामगार नाही काय.
बरं, मग कामगार वगैरे ठेवलेले नाही? सगळ्या घरचे फॅमिली पाहत.
हा, घरच्या घरी बघतो आम्ही सगळं.
कसं राहतं याचं नियोजन सकाळ संध्याकाळ?
सकाळ उठायचं, गाया सोडलेल्या असते त्या बांधायच्या, परत पेंट वाटायची, परत धारा काढायला चालू करायच्या, परत चारा टाकायचा.
हम्म. हम्म, हम्म. बर बर
चारा खाल्ल्यानंतर खाल्ल्यानंतर सोडून द्यायच्या, पाणी प्यायला जाते त्या हौदाला पड्या.
बर बर.
हा हा, संध्याकाळी आता बांधले त्या.
असं नियोजन राहतं. एका गायला किती देत आहे मुरघास सध्या आपण?
मुरघास तरी आपण टाकतो पंधरा वीस किलो पर्यंत टाकतोय.
दहा किलोच्या वर जाते, पंधराच्या आसपास पडते. वीस पंधरा वीस पंधरा पडते.
हा,
पंधरा ते वीस किलो.
हम्म.
दिवसाला म्हणजे पंचवीस किलो पडतोय एका गाईला मुरघास.
बर. हम्म.
वाला चारा असल्यामुळे वजन आहे ना.
बर बर.
हा, पंचवीस किलो पण गोळी पेंट हिरा.
आणि खुराकामध्ये काय देत आहे? गोळी हिराची.
हा, हिराची नुसती
काय सांगाल, गोळी पण मार्केटमध्ये सध्या अनेक कंपनी आहेत, पण तुम्हाला कसा रिझल्ट वाटला हिरा?
एक नंबर आहे हिराचा, एक नंबर आहे दुधाला.
हिरा चांगला वाटला. आत-
हा, हिरा.
इत- आता गाय पालनाचा तुम्हाला साधारणतः या अं, मुक्त संचार गोट्याचा वगैरे कसा फायदा होतोय सध्या?
ओ, गोट्याचा म्हणजे फायदा भरपूर आहे ना.
हम्म.
फायदा म्हणजे आपण शेण काढायचा त्रास वाचतो या, गाया पाणी पाजायचा त्रास वाचतो या.
बर.
हां,
हम्म, हम्म, हम्म.
हा, दिवसभर आपण काय नाही ना, सकाळ दहा अकरा वाजता मोकळं झालं का झालं की इदुळात आपण
बर.
संध्याकाळी चार वाजल्यापासून,
पाच वाजता, हा पाच चार
आता बांधून ठेवा.
चार वाजल्यापासून संध्याकाळी आता नऊ वाजता
वाजता बांधल्या का झालं परत.
किती देतात दूध आप- आपल्या आता शेडवरच्या गाय स- दूध कसं आहे रेकॉर्ड, म्हणजे कितीपर्यंत?
आपल्या गाय एक गाय देते, गाय कमीत कमी पंधरा वीस पर्यंत देते एक एक गाय,
दहा बारा दहा
बर
वीस पर्यंत आहे आपल्या.
वीस पर्यंत नाही नाही
बर बर.
पंधराचे आहे ते एक दहास, हा पंधरा लिटर पर्यंत आहे त्या दहास गाय आपल्याकडे.
पंधराच्या पंधरापर्यंत आहे, पंधरापर्यंत जादा नाही, बाकीच्या दहा अकरा दहा अकरा.
दहा बाराचे आहे ते आता चालूला. हा हम्म,
म्हणजे गाय जर दूध जास्त देत असेल तर हा व्यवसाय परवडतो,
हा
हां,
कारण बरेचसे लोक ह्याच्यावर लक्ष देतात.
पंधरा पंधरा लिटर पर्यंत गायीनं दूध दिलं ना, प्लस दिवसाला तीस.
हम्म. मग ते तुम्ही कुठून घेतले तेवढ्या दूध देणारे गाय?
हाय ते हे आपल्यातले इथलेच आहे त्या
नाही नाही घरचेच
आपल्यातच तयार झाले.
सांगलीत बाजारात आणलेले एकातनं.
नाही, एकाच बाजारात आणलेलं आहे त्या.
बर बर बर.
हा, ही विकत आणलेले आहे.
अहो तोटा लय झालाय तसा गयात.
ही वीस लिटर दूध देते गाय.
गाया लय मारले ते, वीस
एक. हा.
बर.
पंचवीस गाया मारले ते.
कशा मारल्या ते, काय कारण?
आजार.
आजारी पडूनच
बर
हा
एका महिन्यात चार गाया मारले ते.
हा आपण सव्वा लाख हा एक दिवशी आणले होते आपण काय.
सव्वा लाखानं आणले होते, सव्वा लाखान
बर बर त्याच मारल्या.
हा
ते आज मारले.
मग डॉक्टर काय म्हणाल, कशामुळे मारले?
आता डॉक्टरला मग पाच पन्नास हजार घालवलं तेवढ्या झटक्यात,
काय काय वेळ झाली
बर.
तरी.
तरी सुद्धा चांगल्या झाल्या नाही त्या
हा आपण लय
म्हणजे मरतूक बी होते म्हणाय.
होते.
आपण लय सण केलं.
आता जरा कमी झाले बघा या वर्षी
हा मुक्त केल्यानंतर आपलं गोटा जरा हे झाला.
चाला,
ही झालाय.
हा
नाहीतर आधी मरत होते.
अहो मला ते लय तोटा सोचलाय.
हा, लय आजारी पडत.
परंतु ते तुम्ही विकत आणल्यामुळे डायरेक्ट त्या मारल्या, परंतु तुमच्या शेडवरच्या अशा तुम्ही जास्त दिवस पाळलेल्या ते मारले नसतील ना?
हाय ते.
नाही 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 घरच्या आहेत आता, घरच्या तयार केले ते
हा नाही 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 घरच्या आहेत ना, दहा पंधरा झाले ते घरच्या आता.
बर बर.
हो.
आता दा तयार केले ते दहा कालवडी आता.
हा
आता
अडचणी काय काय आल्या व्यवसाय करत असताना थोडं?
अडचणी आता थोडे ते
अडचणी बऱ्याच झाल्या.
हम्म
लय अडचणी त्यात ना.
पाणी नाही, चारा नाही,
हम्म हम्म
अहो छावणी होती का,
परत पैसे, दुधाचा दर कमी,
हम्म.
छावणीच्या काळात गाया घरी होत्या सगळ्या,
बर बर.
दुधाचा दर सारखा कमी ना चालूला.
तरी सुद्धा
हम्म हम्म.
आता
त्यामुळे अडचणच
नेलं नाही त्याला.
किती दिवस झाला हा अडचणीतच आहे हो धंदा.
आली.
दर असला तर परवडतोय धंदा, नाही परवडत नाही.
अडचणीतच आहे. हा
शेतकऱ्यांना तुम्ही काय आव्हान कराल की शेतकऱ्यांनी आपला दर वाढण्यासाठी काय केलं पाहिजे?
आता कळता
दर वाढण्यासाठी आंदोलन करते ती, सगळे करते ते, पर काय दखलच घेत नाही सरकार.
काय तर काय ते होईल का घेतलंय का
दखल घेत घेत नाही, घेऊ शकतंय का?
हम्म
घेत नाही. तेवढंच पुरतं बघते चार दिवसापुरतं, परत बघत नाही ती कोण.
हम्म हम्म.
आता इलेक्शन आलंय तेवढ्या पुरतं काय तर बघणार, रुपये दोन रुपये वाढवायचं,
कुठं घेतलं का?
बरोबर.
परत काय बघू शकत नाही ती.
हम्म.
हाय
परत अजून पाच रुपयाने कमी करते ती.
बरं.
हीच आहे.
शेतकरी कोण दखल घेत नाही, घेतय कोण घेऊ शकत नाही.
मग शेतकऱ्यांकडून बी असा उठाव होत नाही की ज्या सरकारला बाबा बक्षीस द्यावं,
होतोय ना उठाव झाला तरी तेवढ्या पुरतं दाबते ती ना.
पुन्हा लगे आहे तसे ते.
आ, परत हाय तसं हाय.
हा हाय तसंच आहे हो.
आता पाणी नाही, चारा नाही, माणसाने कुठं आणायचं?
हा
छावण्या नाही त्या काय नाही.
आहे का काय मग आता ही जगव ही शक्य आहे का जगवणं?
हाय का पाणी देखील प्यायला नाही माणसांना. चारा कुठं आणून घालायचा? एवढी जनावर, पन्नास जनावर आहे आज, चारा आणून विकत घालायचा, ही कशी जगवायची?
बरोबर.
कुठनं आणायचा पुरतोय का तर?
ही जर मुरघास नसता तर लोकांना जनावर विकावं लागलं.
हो आव काय लागली असती.
अहो कुठलं मोरगाच तर आता दोन हजार रुपये
मोरगासावर ह्यांनी बंदी आणली होती मधनच,
हम्म.
गुंठा झाले ते तरी आहे का आता पाणी
मोरगासावर देखील
जर मुरघास जर नाही वापरला तर हा व्यवसाय करताच येणार नाही थोडक्यात.
नसल्यामुळं?
करता जाणार नाही, लगेच मोडीत आहे वैरण.
नाही नाही नाही
चारा कुठनं उपलब्ध करणार आहे शेतकरी?
बरोबर. दुष्काळी परिस्थितीत अवघड
हा
आधी
परिस्थिती.
हाय हा चारा राहतो ना, वर्षभर राहतोय चारा.
ठेवून करत ते
आता तुमच्या भागात पाहता खूप म्हणजे चारा अजिबात उपलब्ध नाही, तर या
हा नाहीच.
नाही तर
ठिकाणी काय मत आहे तुमचं, छावण्या झाल्या पाहिजे?
हो छावण्या झाल्याच पाहिजे, शंभर टक्के झाल्या पाहिजे.
झाल्या पाहिजे. नाही डिपो चारा काय तर
हम्म.
हा
योजना झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
बरोबर आहे.
सरकारनं ही दखल घ्याय पाहिजे हो. पाणी नाही आज प्यायला माणसाला.
बरोबर.
हा
ठीक.
टँकर येते दोन दिवसात नाही एकदा, चार दिवसात नाही एकदा.
हा आता आमच्याच जनावराला पाणी बोर नसतं होल
ओके ओके. हम्म.
हा
पाणी कुठलं आणायचं? एवढ्या जनावराला किती पाणी लागेल दिवसाला?
बरोबर बरोबर. ठीक आहे सर. आता आपल्याकडे चाळीस गाय आहेत, टोटल दुधाचं कलेक्शन पाचशे होत आहे म्हणताय, तर काय म्हणजे दुष्काळी परिस्थितीत राहून सुद्धा आपण गाय पालन केलं तर यशस्वी होऊ शकतं असं एक आपलं मत आहे का?
हम्म हा हा हाय हाय होऊ शकतो ना.
फक्त त्याच्यासाठी मुरघास केला पाहिजे.
हा मुरघास केला.
ओके. आता तुम्ही ज्या काय पाड्यात स्वतः तयार करता त्या पाड्यांचं कसं संगोपन केलं जातं नेमकं, आपलं नियोजन कसं राहतं?
हा नियोजन म्हणजे काय, पाड्या बारक्या असल्यानंतर त्यांना दूध पाजायचं एक चार महिने चांगलं,
दूध पाजतो जरा, होय चारा खावस तर
बर.
परत जंताचा डोस द्यायचं त्यांना,
पुणे पेंट चालतं.
हम्म, हम्म.
पेंट त्यांची असती ती वेगळी
परत पेंड कालवडींची पेंड चारायची त्यांना.
बर बर,
वेगळी असती.
हां असं हां, गाब
असं नियोजन.
हां,
राहिले का ती इगळी चारायची.
किती तुम्ही तयार केलेत आतापर्यंत शेडवरती?
आपल्या आता दहा न पहिले एक पाच पंधरा झाले, त्यांनी ही बारके एक पाच सात आहे त्या.
सात आठ झाले ते.
बरं बरं.
हां
पहिले बरेचसे लोक असं करायचे की पाड्या सांभाळत नव्हते किंवा ते ठेवत
ये काय
हा, हे कोण टाकत होती.
नव्हते. ते काय लॉजिक, ते योग्य की पाड्या तयार करणं योग्य, काय तुम्हाला काय अनुभव?
पाड्या तयार करणं योग्य आहे ना. घरची पाडी तयार झालेली एक नंबर राहते ना, आजारी पडत नाही, काय होत नाही
योग्य आहे, पण दूध पाजल्याशिवाय तयार होत नाही ना पाळी.
बरोबर, म्हणजे आपल्या
घरचे पण.
गोट्यातली
हवामानात काही झालेलं आहे.
हा,
आपल्यातली चांगली राहते हो, बाहेरची आणलेली आपल्यात टिकू शकत नाही.
आता एवढ्या गायींच्या धारांचं नियोजन कसं असतं दुधाचं?
मिशन मिशन
दाराचं नियोजन दोन बकेट आहेत ते त्याच्यावर काढायच्या, काय हातान काय काढायच्या.
बरं बरं.
हा
ते आता जे तुम्ही टँक वगैरे बनवले ते कसे अंडरग्राऊंड आहेत का?
हा, ती पाल मातीचं असं बनवलं ना भोयत डबऱ्या नाही येत, वरच्यावर बनवलं आपण बांध घाल.
बरं, मग पावसाळ्यात त्याला अडचण येत नाही का? वरच्या वर आहे,
असं केलेलं. हां,
हा
म्हणजे साईडनं माती टाक,
ते आता काय ते
हा, साईडनं माती आहे तेवढीच.
त्याचा आपल्याला फायदा होतोय म्हणा.
सिमेंटचंच करायचं आहे.
हा, एक नंबर फायदा होतोय.
पण मध्ये काय काळापुरते मुरघासवर बंदी आणा आणा म्हणत होते
हा
ते आता काय माहिती आहे आता,
किंवा काय, मग त्याचं पुन्हा काय झालं काय?
हा, काय नाही परत काय झालं नाही,
काय नाही अजून
म्हणजे शेतकरी काय ऐकत नाहीत ते.
चालूच. हा हा, चाराच राहत नाही, चाऱ्याच काय प्रॉब्लेमच येत नाही हो.
ऐकत नाही ते. हां, ते आणली.
बरोबर
दराचं काय बघ नाही दुधाच्या, आणि मोरगा समजलं की बंदी आणली ह्यांनी.
हां,
बरोबर. तर काय सांगाल, सध्या दर तर एकोणतीस रुपये आहे, सत्तावीस आहे.
एकोणतीस नाही, सत्तावीस रुपये दर आहे, सत्तावीस रुपये दर आहे,
नाही नाही, एकोणतीस नाही, तीस नाही.
अरे तुम्हाला सत्तावीसच भेटतं,
सत्तावीस रुपये. त्यात नव्हे डेअरीवाली सव्वीस रुपये दर देते ती दुधाचा.
हां,
कसंही करायचं, दर वाढलाच पाहिजे, शंभर टक्के दर वाढवला पाहिजे ह्यांनी असल्या दुष्काळात.
मग दर तर वाढला पाहिजे. मग आता अशा काय डेअरी बी आहेत की ज्यात दूध जास्त दूध देणाऱ्या अमूल वगैरे आहेत, दर देणाऱ्या,
हा आहे त्या ना,
आहे ते.
त्यांच्याकडे तुम्ही जात नाही का?
त्यांच्याकडे जाऊ, पण ती डे डेरेच देऊ शकत नाही ते ना एवढ्या लांब अशी आपल्यात.
हां, असं होतंय हो.
बरोबर आहे,
दूध बी पाहिजे त्यासनी, आपलं सोडून जास्त दुसरं संकलन.
हा हा हम्म
ठीक आहे. म्हणजेच काय तर तुमचं टोटल पाचशे लिटर दूध कलेक्शन होतंय आणि महिन्याला एक लाख रुपये निव्वळ नफा राहतो.
हा हा हा,
तर मंडळी हे होते महादेव शिवाजी सातपुते.
तिकडं बघा दादा.
तर मंडळी यांनी चांगलं गायचं संगोपन केलेलं आहे. दुधाचा दर कमी मिळतो आहे, तर जेवढं कष्ट आहे ते घरातील चार पाच लोक या गायींसाठी कष्ट करत आहेत. जेवढं कष्ट आहे तेवढं त्यांना उत्पन्न उत्पन्न मिळत नाही. दुधाचा दर कुठेतरी वाढला पाहिजे, जवळजवळ पस्तीस आणि तीसच्या रेंजमध्ये तरी राहिला पाहिजे, तरच कुठेतरी हा व्यवसाय परवडणार आहे. अन्यथा शेतकऱ्यांना असंच कष्ट करून त्यांच्या कष्टाचं फळ मिळणार नाही असं यांचं मत आहे. तर मंडळी यांचं असं एक दुसरं मत आहे की जर तुम्ही दुष्काळी भागात असाल तरीसुद्धा तुम्ही मुरघास करून ठेवला आणि ज्या टायमिंगमध्ये तुम्हाला चारा उपलब्ध होत नाही अशा टायमिंगमध्ये वापरला तर निश्चित त्याचा तुम्हाला या व्यवसायात फायदा होईल. धन्यवाद बाब.
धन्यवाद.
धन्यवाद.